नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार व मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, संगमनेर, त्याचबरोबर नाशिक, कळवण, पिंपळगाव बसवंत, सटाणा या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट बघा. मार्केट रेट कांद्याचा सध्या जो आहे यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात टॉप कांदा बाजारभाव आजचा मिळाला आहे तो आहे सोलापूरमध्ये. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत असेल, सटाणा असेल, कळवण असेल, या सर्व ठिकाणी सुद्धा चांगला बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कांदा थोडासा चढ उतार आपल्याला करताना दिसत आहे. गेल्या काही दिवसापेक्षा आता थोडेसे बाजारभाव अपडेट झालेले आहे. सर्वाधिक कांदा बाजारभाव आजच्या मितीला सोलापूर शहरामध्ये 2501 रुपये प्रति क्विंटल मिळाले आहे. पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, कळवण असेल, सटाणा असेल, 2000 ते 2200 रुपयेचा सर्वाधिक बाजारभाव या ठिकाणी आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आजच्या बाजारपेठेतील बाजारभावांविषयी. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आपण जर बाजारभाव बघितला 21,600 क्विंटल आवक आले आहे. 500 ते 2211 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. कळवण 14,700 क्विंटल आवक आले आहे. 700 ते 2350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे कळवणमध्ये 22-23 रुपये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील कांद्याचं प्रमुख शहर लासलगाव कांदा मार्केट 18,000 क्विंटल आवक आले आहे. 700 ते 2230 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला लासलगाव शहरामध्ये दिसत आहे. सरासरी दर लासलगावमध्ये 22 रुपये दिसत आहे. यानंतर अहिल्यानगर शहरातील संगमनेर कांदा मार्केट 5289 क्विंटल आवक आले, 600 ते 2230 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुढील मार्केट आहे सोलापूर, 10,700 क्विंटल आवक आले, 700 ते 2501 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर जो आहे सोलापूरमध्ये 2100, 2200, 2300, 2400, 2500 रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, कोल्हापूर 2100, छत्रपती संभाजीनगर 1600, मुंबई कांदा बटाटा मार्केट 2100, दौंड केडगाव 2100, शिरूर 2200, सातारा 2000, जुन्नर आळेफाटा या ठिकाणी 2210 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्याचबरोबर कराड 1700, सोलापूर 2500, इंदापूर 2000, अमरावती 2200, सांगली 2200, पुणे 2100, पुणे खडकी 1500, पुणे मोशी 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचबरोबर चाळीसगाव 1500, जामखेड 2100, इस्लामपूर 1800, कल्याण 2000, कल्याण 1400, नागपूर 1600, येवला अंदरसूल 1586 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. मालेगाव मुंगसे 1600, अकोले 2111, सिन्नर 1700, संगमनेर 2000, कळवण 2351, पिंपळगाव बसवंत 2200, भुसावळ 1200 रुपये, रामटेक 1500 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा मार्केट रेट. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आपल्या परिसरातील कांदा मार्केटचा बाजारभाव काय आहे सविस्तर बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.